नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, बीड येथून. Beed Postal Divisional Cooperative Credit Society Limited यांची वार्षिक सर्वसाधारण सभा तर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. विना सहकार नाही उद्धार. Beed Postal Divisional Cooperative Credit Society Limited बीडच्या वतीने वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील यावेळी पार पडला. या कार्यक्रमाला बीड पोस्टल डिव्हिजन सोसायटीच्या सभासदांच्या पाल्यांचा चौथी, सातवी, दहावी व बारावी व इतर शैक्षणिक वर्गामध्ये अधिक गुण मिळवल्याबद्दल गुणवंत विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह, रोख रक्कम, प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम बीड शहरातील नीलकमलच्या भव्य हॉलमध्ये घेण्यात आला. बीड डाक विभागाचे अधीक्षक दीपक शिवणीकर, हेड पोस्ट ऑफिसचे पोस्टमास्तर हेमंत पानखंडे, सोसायटीचे अध्यक्ष विष्णुवीर, सचिव अमरसिंह ढाका, संचालक किरण सावंत, नितीन आमटे, धनंजय शेंडगे, दत्तात्रय गाडेकर, सुबोध कांबळे, भारत वारंगुळे, विशाल घोरड, सत्यकुमार कुलथे, अनिता क्षीरसागर, लक्ष्मीकांत वैष्णव, शिवाजी पवार यांच्यासह पोस्ट खात्यातील अधिकारी, कर्मचारी व सोसायटी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपली व त्यानंतर सर्व सभासदांनी या ठिकाणी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. सोसायटी स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच कार्यालयाच्या बाहेर अशा भव्यदिव्य हॉलमध्ये ही सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यामध्ये बहुतांश सभासद सुट्टी असल्यामुळे उपस्थित होते. या कार्यक्रमाला सर्वांनी सहभाग नोंदवून सर्वसाधारण सभा यशस्वी केली आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा एक्सक्लुझिव्ह न्यूजसाठी बीड.